तर दुर्गा लय किरकिर करते, तिच्या पायात बांधाय बघा असला काळा धागा घेतोय. कृष्णाला एक, ओमला, राधाला, दुर्गा.
तर चला बघा, आता वाजलं सात वाजून अठरा मिनिट आणि आता आम्ही चाललो गार्डनला.
इकडं बघ दुर्गा, दोन दोन कासवाच्या कासवाचं कान दोन दोन.
बूट घातले, पॅन्ट घातले.
वेगाचं टकल करायचंय आता, आजच करायचं होतं पण आता दिवस मावळा म्हणून नको म्हणलं.
का
तर ह्या पप्पा येता म्हणलं चला आपण बाहेर जाऊ. पप्पालाच पण कर म्हणा आणि म्हणलं तुम्हाला पण लय दिवस झालं नेलं नाही शाळा भरल्यापासून. तर चला आता बघू गार्डनला गेला काहीतरी घ्यायचंय येता येता. आणि पोरं पण खेळतात तिकडे गेला.
पप्पा आहेत, पप्पा कुलूप लावून आलं. कृष्णा ओम शेतात जायचंय. कृष्णाला पण आम्ही घेऊन जाणार आहे, कारण की असंच त्याला करमत नाही एकट्याला, त्याच्यामुळे येतोच रोज कधी कधी. ओम चल, हे दुर्गा चला चल बस.
का ब खेळते इथं?
ए नाही बाबा, मी नाही, मी येणार आहे. चला आम्ही जातो आता. चला यायचंय का नाही?
कसं आहे
हा, मम्मी
लय दिवसातनं मुलांना गार्डनला आणलंय आणि त्यांना लय आनंद होतोय. त्यांना काय खेळा कुठं खेळा तेच कळाना. आणि खेळताना बघा इकडं सगळा चढ आहे असा, पडलं तरी काय लागत नाही, पण पाहिलं घसरतं, साधं चलता पण येत नाही, लगेच घसरते.
एक मारायला लागते ह्याला.
अरे पडशील खाली. होय वा, लय खेळला ना, लय दिवसात ना खेळला ना, हाय का नाही? इकडं कृष्णा खेळतोय.
दीदी कुठे गेली आहे?
तर भारी वाटतंय बघा आणि गार अशी हवा लागतीय, वातावरण भारी वाटतंय.
मम्मी मी तेव्हा घुसून
हा हळूच घसरगुंडे खेळतात आणि मुलांना धक्का लागला ना दुसऱ्या लगेच म्हणतात ह्या पोरांना खेळताच येत नाही. मग ती मुलं कृष्णा व राधा आली तिकडनं महागारी, तिथे लय गर्दी होती मग. तर इकडं मुलं खेळतात बघा. आणि आता माझ्या ध्यानातच नाही पाणी आणायचं, राधा लागली पाणी मागाय. स्वेटर घेतलं मुलांचं, पाण्याची बॉटलच राहिली घरात, कसं काय विसरले काय माहिती. तर म्हणलं आता आणू म्हणलं पाणी, खेळा थोडं. तर असं कधीतरी आल्यावर आपल्याला पण भारी वाटतं, मुलांना पण भारी वाटतं बघा. आणि घरात पण सारखा अभ्यास, शाळा, रोज उठून सुटून तेच कोंडून ठेवल्यासारखं झालं होतं मुलांना. कधी म्हणले नाही तर मनाने चला पप्पा खेळायला बाहेर गार्डनला घेऊन. आज ह्यांनी मनानेच आणलंय बघा. मी स्वयंपाकाला लागले होते,
चाललंय.
पळाले पुढं गाडीवर उतरूस तर ह्यांना दमच, काय खरं नाही गाड्या आता.
ए काय होतंय वरडायला? काय खेळतोय ओम? हा
वर
होय राधू, ओम काय म्हणतोय ह्याला?
काय
त्याला म्हणलं काय खेळतोय,
काय मग सिड्या उरी सी काय म्हणतात सिड्या.
विचार की काय म्हणतोय. कृष्णा कुठं गेला? कृष्णा, दुर्गा, कृष्णा कुठं आहेत? हे तर पहिल्यांदाच आलोय. ह्याच्या आधी रस्त्याने जाताना बघितलं होतं, त्या टायमाला काम चालू होतं बघा हे सगळं असं. ए कृष्णा कुठं आहे? कुठं आहे तो पोर? ओय ओय कशा शिरला तर?
धर मोबाईलची बॅटरी धर.
शपथ काय पुढं कृष्णा?
सारखं
काय राधू पाय घसरण, ही चढ उतार आहे इथं. राधू
राधू इकडे
ओ नका नका हात लाव त्यांना, कशाला उगं लेकर लावताय.
तक तक
लांबपर्यंत जाव खाली, ह्यांना भीती नाही वाटत का अंधारात?
तक तक
ते मोबाईल घेऊन गेला त्याच्यामुळे.
चल दुर्गाला घेऊन बस.
दुर्गा नको दुर्गा
हा बसा.
जा दीदी जा. वरडू नका ना. ए वरडू नका ना कृष्णा मामा. पप्पा लय अंधार आहे, अहो लयच.
हिला धरून बसा येईन का?
नाही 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 अजिबात नको. ती लय घसरते. लय घसरते, आम्ही कसं तरी. लय अंधार आहे. एवढंच इथं खेळाय. मी
आले बघ जोडीने कृष्णा, ओम, राधा, ह्यांना नाही भीती वाटत. ए लागतंय का नाही? लागतंय का नाही वैर? हम्म
घे घे अगं, घे ना.
येते किती खाली. दुर्गा अजिबात भेट नाही. राधा ओमला, दुर्गाला तर सगळ्यात जास्त खेळायची तर किती हौस आहे, भीती तर किती वाटते या, खेळ होत वाटतंय. कृष्णा हळूहळू या बर का सगळेजण. ओम पायी बघ जाईन त्या बोगद्यात खाली. काय खरं नाही. दुर्गा तर गेली खाली, बघायचं का? गुतली गुतली दुर्गा गुतली, दुर्गा माव गुतली. तो राधूला काय खेळून देणार आणि ते काय राधाला सोडणार. तर इकडं बघा कॅनल आहे आणि कॅनल मध्ये लय पाणी. इकडं भिगवण चौक आहे इकडं. इथं जाळी त्याच्यामुळं काय नीट दाखवता ना. तिथं आम्ही गणपती टाकतो विसर्जन करताना.
ते तुला दोन चार वेळा झाला गेलाय त्यात आता लय अंधार आहे कृष्णा, लाईट पण गेली. थांब लाईट येऊ दे.
तुला
हा मोबाईल आहे पण पोरं ढकलतात ना, भूत भूत म्हणतात ना. बाद झालं, नको बीचीला आता संध्याकाळी परत.
चाललंय.
लाईट गेली बघ.
पोरं लक्ष ठेवा.
अं, राधूच्या हातात आहे दुर्गा, ती घेऊन गेली होती.
कुठे आहे? आतमध्ये जर जसं उलटी सुलटी झाले ना.
म्हणूनच नको म्हणते, पण कुठं ऐकतात सगळेजण. ए ओम जाऊ नको रे त्यात खेळाय.
पोरगी कुठे आहे?
कुठं नीट खेळता येईना म्हणून इकडं घसरगुंडे खेळायला लागल्यात. शेजणी खेळतात.
मम्मी आता लाईट आली का? आली. पाणी प्यायचंय.
चला घेऊ पाणी आता. राधा इकडं तुमचा फोटो काढा आपण, इकडे फोटो काढाय भारी इथं झाड हे. आता घरी चाललो होतो. अं, मुलं म्हणले आईस्क्रीम घ्या काका. ओम म्हणला पप्पा आईस्क्रीम घ्या. सर्दी झाली ओमला तरी आईस्क्रीम. आता ह्यांच्या पुढं नाही विलाज आहे, दुसरं काय खाल्लं की दुखतं. माझी कशाला, तुझी तू घे की.
आम्ही आहे ना खेळत होतो जोकाची.
हम्म राधूला लागली खुर्ची, खुर्ची लागली ना राधा. किती येड्यावाने करताय. आईस्क्रीमने नाही काय होत, सर्दी होती कोणाला होती कोणाला नाही होत, त्याच्यामुळे दुसरं काय घेत नाही. हाय की हातात पप्पाने नाही घेतले. मुलांना सोडलं घरी आणि आता थोडस सामान घ्यायचंय म्हणून दुर्गाला घेऊन आले संग. तर दुर्गाला किरकिर करते, तिच्या पायात बांधाय बघा असला काळा धागा घेतोय. त्या छोट छोट मण्या असतात ती बघतात ह्यांना.
काय पाहिजे? ही कर रे. ही कितीला आहे?
काय तू काय पण मागायला लागली, थांबा की बघते.
ए प्रियंका, कुठलं घ्यायचं बघ गं. पाच रुपयाला अं, लहान मुलांचा पाय दोन काय नाही होत.
असं छोट मनातनं पाहिजे होतं पण नाहीच, मग ह्यातलं घेतलं.
व्हिडिओ काढताय का?
हा <laughs> मला टिकल्याचं पॉकेट घ्यायचंय खरं तर म्हणून आलो होतं.
हो, हे कुठं आणलं हे उचलून.
इथं होतं, इथं का इथं होतं. काय घ्यायला लागली पोरगी.
कोणची ना?
आता नॅपकिन घेतोय.
ही बारक दहावाला आहे का? दहावाला दे ना.
छोट घ्या, लय मोठं नको, ठेवत नाही हरवत्या शाळेत लगेच. होय वा, छोटच घ्या, दहा दहा वाला. ह्यांना आणायचं ध्यान राहत नाही व घरी, म्हणून म्हणलं.
पंधरावाला.
पंधरा वाले.
नाही, थांब एक मिनिट.
कृष्णाला एक, ओमला, राधाला, दुर्गाला.
हम्म. अजून काय?
आलो घरी आणि राधा लागली पायात बांधाय आल्या आल्याच.
लय मम्मी हे आहे.
आ चांगलं असतं पायात बांधलेला काळा दार.
दुर्गाचे एक बांध, तुझे एक बांध. तुझ्या कुठलं बांधायचं?
दुर्गाच्या एक
हे ते बांध आणि गोंगराचं हिच्या पायात बांध.
टिकल्याचं पाकिट घेतलं,
ये इकडं पायात बांधायचं तुझ्या.
ही माझ्या
दोन तीन लबरा असून पण घेतलं ह्यांनी.
कुठले असतं का? हेच.
बांधा कुठल्या तरी उजव्या बांधा नाही तर डाव्या. ओम कुठं गेला?
मम्मी लय
रुमाला घेतली पोरांना सर्द्या झाल्यात म्हणून.
लय मोठं होतंय.
हम्म
जाऊ दे धर. मला ह्याच्यात मध्ये बघायचं.
ते कापा येतं बांध की बांधायचं तेवढं.
वाव,
ते लाल होतं त्या ताई म्हणल्या, लावलं लाल लाल होतं परत. छान आहे म्हणलं, मग हेच घेतलं.
लय छान असे ते किती छोटे छोटे आहेत.
साधं सोपं सिंपल आपलं स्वस्तात मस्त.
आणि टिकल्या टिकल्या, थांब की दाखव की सगळं.
चल राहतो तुझ्या पायात बांधतो हा.
कसा वेळ गेला ते पण कळलं नाही. बाहेर कसा वेळ जातो तेच कळत नाही बघा. येताना आता अंडे आणलं तर लय दिवसात आणलं तर आम्ही एक तर वशाट करतच नाही, आणलं तर फक्त अंडे बघा. तर मला स्वयंपाक करायचा आहे आता. आणि चला मी भाजी करते, अंडे टाकते उकडाय. गॅस पण पुसायचं राहिलाय, भांडी पण घासायच्या. तर आता जेवणाची स्वयंपाकाची सगळे संगट घासावं म्हणलं. तर आता वाजल्यात बघा सव्वा नऊ वाजून गेला. तर मी करते पटदिसनं स्वयंपाक. सकाळचं पण काय नाही आता, काय फक्त भाजी आहे तेवढी आणि भेंडी आहे, पण ते मुलं खायना झाल्यात.
हे आई मला पावसात
उद्या गुरुवार, गुरुवार शनिवार सोमवार आम्ही पाळतो आणि आठवड्यातनं कधीतरी आणलं तर आणतो, नाही तर आणत पण नाही. आता आज आणलंय, आता ह्याच्या माहीत नाही कधी आणते. फक्त अंडेच, दुसरं काहीच आणत नाही.